नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. kali ग्रामपंचायतचा अजब कारभार, पूर्ण झालेल्या कामाची काढली निविदा, 70 लाखाचे भ्रष्टाचार चव्हाट्यावर, झाली तक्रार. भ्रष्टाचारात सचिवासह सामील कोण कोण? सविस्तर वृत्त. yavatmal जिल्ह्यातील mahagaon तालुक्यातील kali दौलतखान हे गाव तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. याच kali ग्रामपंचायतचा अजब कारभार उघड झाला असून पूर्ण झालेल्या कामाची ऑनलाईन निविदा काढून सचिव RD Deshmukh यांनी उंटावरचे शहाणपण दाखवल्याने 70 लाखाचे भ्रष्टाचार चव्हाट्यावर आले आहे. याबाबत राजेश जानुसिंग राठोड यांनी grampanchayat kali व गटविकास अधिकारी mahagaon यांच्याकडे तक्रार केली आहे. जी कामे 24 फेब्रुवारी 2025ला पूर्ण झालीत त्या कामाची ऑनलाईन निविदा 20 फेब्रुवारीला काढण्यात आली आहे आणि त्याचा कालावधी 20 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी देण्यात आला आहे. यामध्ये कामाचे स्वरूप पुढील प्रमाणे दाखविण्यात आले आहेत. 1. दिग्रस रस्ता ते आनंद चव्हाणचे घर सिमेंट रस्ता, रक्कम 10 लाख. 2. सभागृह सुरक्षा भिंत, रक्कम 15 लाख. 3. संतोष बनसोड ते अंगणवाडी सिमेंट रस्ता, रक्कम 15 लाख. 4. वसीम कुरेशी ते करीम बेग सिमेंट रस्ता, रक्कम 15 लाख. 5. विनोद अळणे ते पोखरी रोड सिमेंट रस्ता, रक्कम 15 लाख. असे हे पाचही कामे मिळून एकूण 70 लाख रुपयाची कामे कुठलीही परवानगी न घेता वर्क ऑर्डर म्हणजेच कार्यारंभ आदेश नसताना केलीच कशी, असा सवाल काळीकर उपस्थित करत आहेत. सचिव RD Deshmukh यांनी एकट्यानेच हे करून घेतले की त्यांच्यासोबत कोण, हाही प्रश्न उपस्थित होत आहे. एकंदरीत प्रकरण असे गुंतागुंतीचे आहे. वर्क ऑर्डर नसताना काम कसे केले? जर वर्क ऑर्डर होती तर निविदा आता कशी?
उलटी गंगा वाहण्याचा पायंडा kali grampanchayat पाडू पाहत आहे का? जी कामे 24 फेब्रुवारीला पूर्ण झाली त्याची निविदा 27 फेब्रुवारीपर्यंत भरता येईल अशी सूचना काढलीच कशी? सर्व प्रकरणात kali grampanchayat संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. तर राजेश जानुसिंग राठोड यांनी जिओ टॅगिंग फोटोसह पुराव्यासह तक्रार करून एकच खळबळ उडून दिली आहे. यामुळे स्थानिक नेत्यांचे मात्र धाबे दणाणले आहेत. गटविकास अधिकाऱ्यांना केलेल्या तक्रारीवर गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस यांनीही सावधगिरीने प्रकरणाला बगल देत सहाय्यक गटविकास अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती करून अहवाल सादर करावा असा हवेत लटकणारा शेरा मारून अंग झटकले आहे. एवढ्या गंभीर प्रकरणात अहवाल कधी सादर करावा याचा कुठलाही उल्लेख नाही. म्हणजेच काय तर शांतता, चौकशी चालू आहे आणि वेळ जात आहे. वास्तविक पाहता गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस यांनी तात्काळ चौकशी करून कारवाई करण्याची काळीकरांची अपेक्षा होती. आता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद yavatmal हे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. तक्रारदार राजेश राठोड यांनी विनापरवाना अवैध बांधकाम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाईची मागणी केली आहे. त्याचबरोबर निविदा प्रक्रिया रद्द करून सर्व दोषींवर कठोर कारवाईची मागणी देखील त्यांनी आपल्या तक्रारीत केली आहे. गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, पंचायत समिती mahagaon आणि जिल्हा परिषद yavatmal प्रशासन सचिव RD Deshmukh यांची पाठराखण करतात की कारवाई याकडे सर्वांचे लक्ष लागले असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत गप्प बसणार नाही अशी कठोर भूमिका तक्रारकर्ते राजेश जानुसिंग राठोड यांनी घेतली आहे.